भारताच्या सशस्त्र क्रांतीचे जनक वासुदेव बळवंत फडके यांचा 1883ला मृत्यू होतो आणि 28 मे 1883ला जन्म होतो स्वातंत्र्यवीर विनायक दामोदर सावरकर. भारताच्या सशस्त्र क्रांतीचा लढा हा तसाच तेवत राहावा यामागे कदाचित ही भगवंताची योजना असेल. मी कामिनीपुत्र चंद्रकांत पांडुरंग कोसे, सहाय्यक पोलीस निरीक्षक, सध्या नागपूर शहर पोलीस दलात काम करतो. मी आपल्याला आज स्वातंत्र्यवीर सावरकरांच्या स्वप्नातील शस्त्रसज्ज भारत आणि ऑपरेशन सिंदूर या विषयावरती बोलणार आहे. वासुदेव बळवंत फडके यांच्या क्रांतिकथा, चाफेकर बंधूंचं क्रांतिकार्य, लोकमान्य टिळकांचं लिखाण, त्यांची भाषणं, त्यांचे गणेश उत्सव, शिवाजी उत्सव यापासून प्रेरणा घेऊन स्वातंत्र्यवीर सावरकर बनवतात आपली सशस्त्र क्रांतिकारी संघटना राष्ट्रभक्त समूह. या संघटनेद्वारे सावरकर ड्युअल ऑर्गनायझेशन ही कन्सेप्ट आपल्यासमोर ठेवतात. एक फ्रंटलाईन ऑर्गनायझेशन जी सिव्हिल पब्लिकमधनं राष्ट्रभक्तांची रिक्रुटमेंट करेल आणि एक बॅकलाईन ऑर्गनायझेशन जी कोर ऑर्गनायझेशन जी सशस्त्र क्रांती करेल अशी मित्रमेळा. याची झलक आपल्याला आज आपल्या फॉरेन डिप्लोमॅटिक ज्या ऑर्गनायझेशन्स आहेत भारताच्या त्या आणि ज्या रेकॉनिसन्स आणि ऑपरेशन्स करतात RANW सारख्या ऑर्गनायझेशन याच्यामध्ये बघायला मिळेल. सशस्त्र क्रांतीशिवाय भारताला छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्वप्नातलं स्वराज्य मिळणं शक्यच नाही, हा सावरकरांचा ठाम विश्वास होता. म्हणून मित्रमेळाच्या माध्यमातून त्यांनी संपूर्ण भारत शस्त्रसज्ज करून मग एकत्रित सशस्त्र लढा उभारण्याचा चंगच बांधला होता. जसं की भारताने ऑपरेशन सिंदूर सुरू व्हायच्या खूप वर्ष अगोदरच आपली तीनही सेना सशस्त्र केल्या अत्याधुनिक तंत्रज्ञान आणि अत्याधुनिक युद्धसामग्रीने. 2013 साली भारताचं डिफेन्स बजेट होतं 623 कोटी रुपये आणि आज 2024-25 या आर्थिक वर्षात भारताचं डिफेन्स बजेट आहे 20,000 कोटीच्या वर. म्हणजे आपण समजू शकतो की या गेल्या 10 वर्षामध्ये भारताची सामरिक शक्ती किती वाढली आहे. आज आपल्याकडे देशी बनावटीची विक्रांत, INS Vikrant ही सगळ्यात मोठी युद्धपोत आहे. आज आपल्याकडे देशी बनावटीच्या 8 ते 9 न्यूक्लिअर सबमरीन्स आहेत. आज आपण ब्राह्मोसची निर्मिती करतोय. आज आपण छोट्या छोट्या शस्त्रांची निर्मिती करतोय. आज आपण ब्राह्मोस आणि छोटी शस्त्रे, मोठी शस्त्रे अशी आयात इतर देशांना करतोय. आज आपल्याकडे सुखोई, मिराज, चिनूक आणि राफेल सारखे लढाऊ विमानं आणि हेलिकॉप्टर्स आहेत. आत्मनिष्ठ युवती संघ ही मित्रमेळाचीच वुमन विंग. जसं ऑपरेशन सिंदूरमध्ये कर्नल सोफिया कुरेशी आणि विंग कमांडर व्योमिका सिंग यांनी भारताच्या ऑपरेशन सिंदूरच्या घडामोडींचं भारतासमोर आणि जगासमोर पब्लिक रिप्रेझेंटेशन केलं.
भारतीय स्त्री आणि तिचं कुंकू हे शौर्याचं आणि साहसाचं प्रतीक आहे, हे अनादी काळापासून आपण जगासमोर मांडतच आलो आहे. 1904मध्ये मित्रमेळा हे नाव बदलून अभिनव भारत हे नाव या संघटनेचं ठेवण्यात येतं. सावरकर लंडनमध्ये इंडिया हाऊसमध्ये असताना त्यांनी तेथे बॉम्ब बनवण्याची प्रयोगशाळा सुरू केली होती. त्यासाठी लागणारा बॉम्ब मॅन्युअल त्यांना एका रशियन व्यक्तीने दिलं होतं. तसंच ऑपरेशन सिंदूरमध्येही रशियाने दिलेल्या S-400चा वापर करून आपण ऑपरेशन सिंदूर हे यशस्वी केलं. सावरकरांच्या व्याख्यानाच्या प्रेरणेतून तयार झालेले मदनलाल धिंगरा यांनी कर्जन वायलीचा वध केला. अभिनव भारतचे अनंत कान्हेरे यांनी कलेक्टर टिपेट जॉन्सन याचा वध केला. हे सर्व सावरकरांच्या प्रेरणेतूनच होत होतं. सावरकरांच्या सशस्त्र क्रांतीची ही सुरुवात मात्र होती आणि याच सशस्त्र क्रांतीच्या विचाराच्या जोरावर भारताला स्वातंत्र्य मिळालं. Bleed India with thousand cuts या पाकिस्तानच्या तत्वावरती चालून पाकिस्तानने पहलगामचा हल्ला केला. या नपुंसक हल्ल्याचं उत्तर देण्याची तयारी आता भारताची होती आणि भारत त्यासाठी तयारी होता. आपलं नेतृत्वही खंबीर होतं. त्यासाठी आपण ऑपरेशन सिंदूर लॉन्च केलं. त्यांचे दहशतवादी तळ आणि त्यांचे 11 एअरबेसेस आपण नष्ट केलेत. हे सगळं आपल्याला ऑपरेशन सिंदूर दरम्यान होताना, घडताना जगाने सगळ्यांनी पाहिलं आहे. पण ऑपरेशन सिंदूर याहीपेक्षा विशेष ठरतं ते खालील बाबींसाठी. 21व्या शतकामध्ये एक शक्तिशाली आणि सामर्थ्यशाली राष्ट्र म्हणून तुम्ही कसे असता, तुमच्या मिलिटरी शक्तीचा तुम्ही उपयोग कसा करता, तुमच्याकडे असलेल्या टेक्नॉलॉजिकल एजचा उपयोग तुम्ही कसा करता, तुम्ही ऑपरेशन्समध्ये, युद्धामध्ये मिळवलेल्या विजयाला जगासमोर कसं मांडता आणि कशा आविर्भावात जगता, या सगळ्यांचं सकारात्मक उत्तर म्हणजे तुम्ही सामर्थ्यवान असण्याचं प्रतीक असतं आणि तेच नेमकं भारताने करून दाखवलं आहे. स्ट्रॅटेजिक वॉरफेअर जिंकणं हे युद्ध जिंकण्यामध्ये महत्त्वाचंच असतं, पण सगळ्यात महत्त्वाचं असतं पॉलिटिकल वॉरफेअर जिंकणं. पॉलिटिकल वॉरफेअरचे माझ्या मते तीन मुद्दे आहेत. एक स्ट्रॅटेजिक ड्रामा. स्ट्रॅटेजिक ड्रामामध्ये तुम्ही युद्ध करता. युद्ध करता म्हणजे तुम्ही एका युद्ध करणं म्हणजे एका आजाराविरुद्ध लढण्यासारखं आहे. काही देश आजारांविरुद्ध लढतात, काही देश आजारांच्या लक्षणांविरुद्ध लढतात. आजारांची लक्षणं म्हणजे दहशतवाद आणि आजार म्हणजे त्या दहशतवादाला खतपाणी घालणारा पाकिस्तान. यावेळेस भारताने दोघांचाही चोख बंदोबस्त केला आहे. आपण केलेल्या एअर स्ट्राईक या परफॉर्मेटिव्ह होत्या, टार्गेटेड नव्हत्या. आपण केलेल्या नेव्हल डिप्लॉयमेंट ह्या सिम्बॉलिक होत्या, टार्गेटेड नव्हत्या. आपण केलेले मिलिटरी ॲक्शन्स ह्या मेसेज होत्या, मिशन नव्हत्या. यावेळेस भारताने एक नवीन पॉलिसी जगासमोर ठेवली. Any act of terror will be considered as act of war. हा भारताच्या पॉलिसीमध्ये झालेला मॉन्युमेंटल शिफ्ट आहे आणि हा मॉन्युमेंटल शिफ्ट आणण्यासाठी लागतं एक सशक्त देश, एक क्लिअर माइंडेड आणि स्ट्रॉंग देश, जो की भारत आहे.
यातला दुसरा भाग आहे स्ट्रॅटेजिक क्लॅरिटी. तुम्ही युद्ध का सुरू करता, तुम्ही युद्ध किती वेळ चालवता आणि युद्ध केव्हा संपवता. आपण पाहतो, इस्रायल हमास, रशिया युक्रेन यांची युद्ध गेली 2 वर्ष सुरू आहेत. प्रचंड नरसंहार होतोय, रक्त वाहत आहे, यांच्या अर्थव्यवस्था डबघाईस आल्यात, पण दोघेही माघार घ्यायला तयार नाही. पण याच बाबतीत भारत अगदी निराळा ठरतोय. आपल्या सगळ्या ॲक्शन्स, आपल्या सगळ्या मिलिटरी ऑपरेशन्स ह्या performative, measured, calculated, non escalatory आणि रिस्पॉन्सिव्ह होत्या. तिसरा आणि सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे स्ट्रॅटेजिक ऑटॉनॉमी. तुम्ही युद्ध केव्हा सुरू करता आणि केव्हा संपवता हे खूप महत्त्वाचं असतं. आपण युद्ध आपल्या अटींवरती सुरू केलं आणि आपल्या अटींवरती संपवलं. आपण युद्ध सुरू करताना कोणाची मध्यस्थी सहन केली नाही आणि कोणाचा दबावही सहन केला नाही आणि आपण कोणी मध्यस्थी केल्याची आपण दुजोराही दिला नाही. हे एका शक्तिशाली राष्ट्राचं द्योतक असतं. तुमच्या मर्जीने तुम्ही युद्ध सुरू करता आणि तुमच्या मर्जीने संपवता. आपलं युद्ध सुरू करण्यामागचा उद्देश होता आतंकवाद्यांना यमसदनी धाडणं, त्यांना धडा शिकवणं, पाकिस्तानना धडा शिकवणं. आपलं उद्देश पूर्ण झालं म्हणून आपण स्वमर्जीने युद्ध थांबवलं. आपण ऑपरेशन सिंदूर जिंकलो कारण की आपण एकच तत्व आपल्यासमोर ठेवलं होतं, we put our nation first, as Swatantryaveer Vinayak Damodar Savarkar did. Jai Hind, Jai Maharashtra. नमस्कार.